राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. बोफोर्स घोटाळा झाल्याचा निकाल कोणत्याही न्यायालयाने दिलेला नाही, राष्ट्रपती प्रणव मुखर्जी. ओमप्रकाश पोकर्णा यांचा भाजप प्रवेश. अच्छे दिन आले, राम पाटील रातोळीकर. मातंग समाज बांधवांचा 28 मे रोजी किनवट येथे सामूहिक विवाह सोहळा. शाश्वत पिण्याचे पाणी मिळण्यासाठी जलस्वराज्य टप्पा या कार्यक्रमात ग्रामस्थांनी सहभाग घ्यावा, उपमुख्य कार्यकारी अधिकारी GL Ramod. आता बातमीपत्र विस्ताराने. बोफोर्स तोफा खरेदी प्रकरणी गैरव्यवहार झाल्याचा निकाल देशातील कोणत्याही न्यायालयाने आजपर्यंत दिलेला नाही. माध्यमांनी या विषयाला अकारण प्रसिद्धी देऊन त्याचा बाऊ केल्याचे राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी परदेशातील एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत सांगितले. स्वीडनच्या दौऱ्यावर जाण्यापूर्वी तेथील डॉइजू हेटर वृत्तपत्राचे मुख्य संपादक पीटर वोलोडाल्स्की यांना दिलेल्या मुलाखतीत त्यांनी बोफोर्स संदर्भात आपले मत मांडले. ते म्हणाले, माध्यमांनी कथित बोफोर्स घोटाळ्यावरून टीका करण्यास सुरुवात केल्यानंतर काही वर्षांनी मी देशाचा संरक्षण मंत्री झालो होतो. त्यावेळी माझ्या निरीक्षणाप्रमाणे बोफोर्स तोफा या सर्वोत्कृष्ट होत्या. आजही भारतीय लष्कर बोफोर्स तोफांचा वापर करीत आहेत. बोफोर्समध्ये घोटाळा झाल्याची चर्चा फक्त माध्यमांमध्येच सुरू असते. ही मीडिया ट्रायल आहे का असे विचारल्यावर मुखर्जी म्हणाले, मी ते सांगू शकणार नाही. मी तो शब्द वापरलेला नाही. मी एवढेच सांगू शकतो की माध्यमांनी त्या विषयाला अवास्तव प्रसिद्धी दिली, पण आतापर्यंत कोणत्याही न्यायालयाने त्यामध्ये गैरव्यवहार झाला होता असे सांगणारा निकाल दिलेला नाही. नांदेड दक्षिणचे माजी आमदार व काँग्रेसचे जुने निष्ठावान कार्यकर्ते ओमप्रकाश पोकर्णा यांनी आज अधिकृतपणे भाजपात प्रवेश घेतला. निवडणुकीनंतर शरीराने काँग्रेसमध्ये तर मनाने भाजपमध्येच होते. माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण व आमदार अमरनाथ राजूरकर यांच्याशी जमत नसल्याने तसे ते काँग्रेसच्या रोजच्या कारभारातून अलिप्त होत चालले होते. आज या सर्व गोष्टीवर पडदा पडत मुंबईमध्ये एकनाथ खडसेंच्या हस्ते माजी खासदार भास्कररावजी खतगावकर यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांच्या भाजप प्रवेशाला आज औपचारिक मुहूर्त मिळाला, परंतु स्थानिक भाजप कार्यकर्ते याबाबत नाराज असल्याचे समजते. एकीकडे मोदी सरकारची वर्षपूर्ती होत असताना जुन्या निष्ठावान भाजप कार्यकर्त्यांना एक व नवीन आयात कार्यकर्त्यांचा एक गट असे चित्र दिसून येत आहे.
अच्छे दिन आले असे मत राम पाटील रातोळीकर यांनी आज पत्रकार परिषदेत व्यक्त केले. नरेंद्र मोदी सरकारच्या नेतृत्वाखाली आज केंद्र सरकारला एक वर्ष पूर्ण झाले. या निमित्ताने केंद्रीय भाजप कार्यालयाकडून आलेल्या आदेशानुसार स्थानिक भाजपानेही भाजपाध्यक्ष राम पाटील रातोळीकर यांच्या नेतृत्वाखाली आज पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला अध्यक्ष राम पाटील रातोळीकर यांच्यासह अरुंधती पुरंदरे, प्रवीण साले व इतर नेते उपस्थित होते. यावेळी मोदी सरकारच्या कामगिरीची माहिती उपस्थित पत्रकारांना देण्यात आली. पहिले वर्ष हे कुठल्याही घोटाळ्याविना, भ्रष्टाचाराविना गेल्याचे आवर्जून नमूद केले गेले. तसेच जनधन योजना व इतर विमा योजनेच्या यावेळी माहिती देण्यात आली. परंतु या पत्रकार परिषदेत नांदेडसाठी नेमके काय केले याविषयी कुठलीही माहिती मिळाली नाही. तसेच राज्याला अच्छे दिन आले असे मत राम पाटील रातोळीकर यांनी व्यक्त केले. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र राहा. नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. मातंग समाज बांधवांचा सामूहिक विवाह मेळावा गुरुवार दिनांक 28 मे रोजी सकाळी 11:45 लहुजी साळवे नगरी कलावती गार्डन किनवट येथे मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. सामूहिक विवाह मेळाव्याचे हे पाचवे वर्ष असून या मेळाव्याची तयारी पूर्ण झाली असून 22 जोडपे विवाहबद्ध होणार असल्याची माहिती आयोजक पत्रकार मधुकर अन्नेलवार व अध्यक्ष लक्ष्मीपती दोनपेल्लीवार यांनी दिली आहे. साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने मातंग समाज बांधवांचा सामूहिक विवाह मेळावा संपन्न होणार आहे. महागाईच्या काळात मुलामुलींचे विवाह खर्चिकदृष्ट्या परवडणारे नसल्याने मातंग समाजाच्या युवा कार्यकर्त्यांनी मागील 5 वर्षापासून सामूहिक विवाह मेळाव्याचा आरंभ केला असून प्रतिवर्षी या मेळाव्यात विवाह करणे याकडे समाज बांधवांचा कल वाढला असून यावर्षी 22 जोडपे या मेळाव्यात विवाहबद्ध होणार आहेत. या मेळाव्याचे उद्घाटक माननीय अशोक पाटील सूर्यवंशी, अध्यक्ष माजी आमदार भीमराव केराम हे असून स्वागताध्यक्ष ज्योतिबा खराटे हे असून या मेळाव्याला खासदार राजीव सातव, माजी मंत्री DB Patil, आमदार प्रदीप नाईक, जिल्हा परिषदेचे बांधकाम समिती सभापती दिनकर दहिफळे, माजी नगराध्यक्ष ईसा खान, माजी नगराध्यक्ष के मूर्ती, नगराध्यक्ष इंदुताई कनाके, पंचायत समिती सभापती अश्विनी शेडसाके, अभियंता GS Devnikar, मुख्याधिकारी अरविंद मुंडे हे मान्यवर उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती आमचे किनवटचे वार्ताहर तगादे यांनी दिली आहे.
गावात शाश्वत पिण्याचे पाणी मिळण्यासाठी जलस्वराज्य टप्पा 2 कार्यक्रमात ग्रामस्थांनी सहभाग घ्यावा असे आवाहन जिल्हा परिषदेच्या पाणी व स्वच्छता विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी जी.एल. रामोड यांनी केले आहे. कंधार तालुक्यातील इमामवाडी येथे सोमवार दिनांक 25 मे रोजी ग्रामसभा घेण्यात आली, त्यावेळी ते बोलत होते. सरपंच प्रकाश पाटील, मिनी बीडीओ प्रदीप सोनटक्के, गोविंद मांजरमकर, स्वच्छता तज्ज्ञ विशाल कदम, समाज व्यवस्थापक तज्ज्ञ नागेश कंधारे, शाखा अभियंता SP केंद्रे, ग्रामविकास अधिकारी व्यंकट आदमपूरकर, माधव मुसळे, गणेश धोंडगे, शिवा नरंगले आदींची उपस्थिती राहणार आहे. पुढे ते म्हणाले की जिल्ह्यातील टंचाई गावांना पिण्याचे पाणी मिळवून देण्यासाठी नांदेड जिल्ह्यात जलस्वराज्य टप्पा 2 कार्यक्रमात राबविण्यात येत आहे. 3 वर्षापासून ज्या गावांना टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्यात येतो अशा वाडी तांड्यांना तसेच नगरपालिकेच्या 10 किलोमीटर अंतरावरील पाणी टंचाई असणाऱ्या गावांना या योजनेचा लाभ देण्यात येतो. या योजनेतून गावांना शाश्वत पाणी पुरवठा करण्यात येणार आहे. लोकसहभागातून ही योजना गावकऱ्यांनी पूर्ण करावी तसेच गाव हागणदारी मुक्त व स्वच्छ करण्यासाठी पुढाकार घेणे आवश्यक आहे असे आवाहन रामोड यांनी केले. प्रारंभी गावकऱ्यांच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक नागेश कंधारे यांनी केले तर मिनी बीडीओ प्रदीप सोनटक्के यांनी ग्रामस्थांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व उपस्थितांचे आभार डॉक्टर आदमपूरकर यांनी मानले. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. केजरीवालांची गडकरी मानहानी प्रकरणातील याचिका मागे. बिलोलीत ॲडव्होकेट आव्हाडांच्या निधनाने शोकसभा. सिरजगी गावातील नागरिकांची पाण्यासाठी भटकंती. स्विस बँकेकडून 2 भारतीयांची नावे जाहीर, दोन्हीही महिला खातेदार. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. बोफोर्स घोटाळा झाल्याचा निकाल कोणत्याही न्यायालयाने दिलेला नाही, राष्ट्रपती प्रणव मुखर्जी. ओमप्रकाश पोकर्णा यांचा भाजप प्रवेश. अच्छे दिन आले, राम पाटील रातोळीकर. मातंग समाज बांधवांचा 28 मे रोजी किनवट येथे सामूहिक विवाह सोहळा. शाश्वत पिण्याचे पाणी मिळण्यासाठी जलस्वराज्य टप्पा या कार्यक्रमात ग्रामस्थांनी सहभाग घ्यावा, उपमुख्य कार्यकारी अधिकारी जी.एल. रामोड. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.